आरग तालुका मिरज येथिल पद्मावती माता देवीच्या मंदिरात देवीच्या अंगावरील 15 ते 18 तोळे सोन्याची जबरी चोरी, तर एक संशयित चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. आरग तालुका मिरज येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या माता पद्मावती मंदिरात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. तर गाभाऱ्यातील देवीच्या अंगावरील 15 ते 18 तोळे सोने व 1 किलो चांदीचा हार चोरट्यांनी लंपास केलाय. तर चोरटा हा गुरुवारी मध्यरात्री सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. तर माता पद्मावती मंदिराचे पुजारी उपाध्ये हे सकाळी देवीची पूजा अर्चा करण्यासाठी मंदिरात आले असता हा सर्व प्रकार उघडकीस आला. तर या घटनेने आरगसह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तर घटनास्थळी श्वान पथकासह LCB forensic लॅबचे पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. तर या घटनेबाबत मिळालेली माहिती अशी की गुरुवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मंदिराच्या बाजूस असणाऱ्या जिन्याच्या मंदिरात प्रवेश केला. तर गाभाऱ्यासमोरील लाकडी दाराची कडी कटवणीच्या सहाय्याने उचकटण्यात आली. तर गाभाऱ्यात प्रवेश करून देवीच्या अंगावरील सुमारे 15 ते 18 तोळे सोने व 1 किलो चांदीचा हार लंपास केला. तर यानंतर मंदिराचे पुजारी हे मंदिरात गेले असता मंदिराची कडी तुटल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यामुळे त्यांना मंदिरात चोरी झाल्याचा संशय आला. तर त्यांनी तात्काळ मिरज पोलीस स्टेशनशी संपर्क साधून सदर घटनेची माहिती पोलिसांना दिली. तर हा प्रकार उघड होताच भाविकांना मोठा धक्का बसला. तर आरग येथील लोकवस्तीत पद्मावती माता मंदिर आहे. तर या ठिकाणी भाविकांची नेहमीच दर्शनासाठी गर्दी असते. तर पोलिसांनी मंदिर परिसरात पाहणी केली. तर सकाळी श्वान पथकासह LCB forensic लॅबचे पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.